नमस्कार, मी Swapna Sundari अंकिता. आपल्याकडे जसे इतर सण साजरे होतात तसेच महाराष्ट्रामध्ये संक्रांती साजरी होते. नवविवाहित जोडप्यांना आणि लहान बाळांना पहिल्याच वर्षी आपण संक्रांतीचे दागिने घालतो. त्याच्या मागचा असा उद्देश आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात गोडवा निर्माण व्हावा आणि त्यांचं भाग्य चांगलं व्हावं, हा यामागचा उद्देश आहे. तर मी माझ्या मम्मीने मला ते दागिने घेऊन दिलेत, तर मी तुमच्यासमोर अनबॉक्सिंग करणार आहे ते.
ह्या आहेत सुंदरशा बांगड्या, ज्या मी 4 घेतल्यात माझ्या मम्मीने. एक पुढे घालायला, एक मागे घालायला. याच्यामध्ये अजून खूप व्हरायटी असतात, जे मध्ये तुम्ही कड्यामध्ये पण घालू शकता. पण ह्या आवडल्या मम्मीला, त्याच्यामध्ये ते ह्या घेऊन आलेत.
वाव, हे आहे
Kamar Patta. तुम्ही मेखला म्हणून वन साईड पण लावू शकता आणि तुम्ही समोरून पण लावू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीत. मला तर असा खूप आवडला हा. आणि दुसरा आहे कानातले, जे असे झुमक्यामध्ये घेतलेत, म्हणजे हलकेसे नाजूक खूप सुंदर दिसतात. असे कुडी टाईपमध्ये पण येतात. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही घेऊ शकता. आणि नंतर ही मंगळसूत्र, हे वन लाईनवालं मंगळसूत्र घेतलंय, ते पण खूप सुंदर, म्हणजे जास्तही हेवी नको वाटायला लुक, त्यामुळे तसा घेतलं. तर मलाही खूप आवडलंय, मम्मीला हे आवडलं त्यामुळे तिने तसे घेतलं. आणि ही आहे बिंदी, जी एकदम हलकी घेतलंय, की जेणेकरून आपण लावले की नाही लावले ते पण समजणार नाही, इतकी सुंदर आहे. आणि ही आहे नथ, प्रेसवाली घेतले. याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी येतात. आणि हे सर्व दागिने दादरमध्ये घेतलेत. तुम्हाला जर याचा ॲड्रेस पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मग मी तुम्हाला त्याचा कॅप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस देईन. आणि हा आहे Bajuband. लोक दोन हाताला पण घेतात, मी तर वन साईड घेतलाय मम्मीने. तो पण सुंदर आहे, हलका नाजूक वेली वेलीमध्ये खूप छानपैकी घेतलाय. आणि ही आहे चोकर, जो गळ्यासोबत 3 लाईनमध्ये घेतलाय. मला तर असे खूप आवडतात. तर मम्मीला माझी आवड एकदम परफेक्ट माहिती आहे, त्याच्यामुळे ती परफेक्टली मला जसं आवडतंय त्या पद्धतीत घेऊन आले. जे एक सुटेबल सेट टाईप सगळं तिने मॅचिंगमध्ये घेऊन आले. आणि ही आहे अंगठी, नाजूकशी, म्हणजे नाजूक बोटांना कशी वाटते तुम्हीच सांगा मला. आणि नंतरला घेतलंय ही आहे पुरुषांसाठी आहे हे. ते तुम्ही इतर म्हणजे आपण जसं घालतो तसं त्यांना पण दागिने घालतो आपण, तर तेही वेअर करतात. तर त्यांच्यासाठी एक लॉंगवाली गळ्याचं 3 लाईनवाला आहे हे.
ओके. आणि तुम्हाला जर आवडलं तर त्यासाठी मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय. नमस्कार.